मी बघितली पण नव्हती इथची मशीन ना, म्हणून मला वेगळं वाटत आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी.
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पहिल्यांदा आईला घेऊन चाललो आहे इथल्या गायनिक डॉक्टरकडे, म्हणजे बेसिकली डॉक्टरकडेच आम्ही घेऊन चाललेलो आहोत. माझ्यासाठी ऑफकोर्स, <laughs> जसं की तुम्हाला माहिती आहे, पण इथला दवाखाना कसा असतो, काय असतो हे आईला दाखवायचं होतं. अनुभव कसा होतो इथला, ओव्हरऑल कशा टेस्ट असतात, काय असतात, हे रेग्युलर मी फोनवर सांगतच असते. पण स्टील इथे कसं असतं ॲक्च्युअल बघणं वेगळी गोष्ट आहे. बरेचसे शॉकिंग फॅक्ट्स तिला इथे आल्यानंतर माहिती पडले, ते नक्कीच तुमच्यासोबत नक्की नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आता चाललो आहे मी हॉस्पिटलमध्ये, बघूया आज चेकअप नंतर काय म्हणतात डॉक्टर. आता 37 वीक स्टार्ट झालेला आहे आपला आणि लवकरच बाळाचं आगमन होणार आहे. <laughs> बघूया काय होते. तर चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. <laughs> इथे ना आले तेव्हापासून तोंडात अशी वाफा निघते ना, तिला फार मजा येते अशी करायला. तर चला आम्ही व्हिडिओची सुरुवात केली ॲक्च्युली बाहेरून आणि रजत कार आणायसाठी गेला होता. या ठिकाणी रजत आला आहे कार घेऊन. <laughs> निघूया आपण. आता आम्ही आलो आहे हॉस्पिटलमध्ये आणि बसलो आहे. <laughs> आईचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे इथला. आता आल्याबरोबर जॅकेट वगैरे काढून ठेवावं लागलं, कारण आतमध्ये खूप गरमी होते हीटर वगैरे सुरू असल्यामुळे. आणि डॉक्टरकडे दिलेला आहे इन्शुरन्स कार्ड, मोटर पास वगैरे, आणि थोड्या वेळाने बोलवतील ते, बघू काय म्हणतात. तर आता आई आलेली आहे या ठिकाणी आणि ते सुरू आहे बाळाचे ठोके मोजणं, CTG करणं सुरू. आणि ती म्हणते इंडियापेक्षा इथे मशीन्स वेगळे आहेत, आपल्याकडे वेगळे असतात. कसे असते आपल्याकडे मशीन?
आपल्याकडे वेगळे असते मशीन, इथे वेगळेच आहे. हो, मी बघितली पण नव्हती इथची मशीन ना, म्हणून मला वेगळं वाटत आहे.
तिला वेगळी मशीन वाटते, म्हणूनच म्हटलं डिलिव्हरीच्या अगोदर एकदा तरी इथल्या क्लिनिकमध्ये तिला आणावं, कसं आहे दाखव. तर आता इथे ग्राफ काढणं सुरू आहे या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी आमचं सगळं चेकअप झालेलं आहे डॉक्टरांचं. अल्ट्रासाऊंड नाही केलं पण
मला नाही आवडत.
त्यांना नाही आवडत, तिला नाही आवडत. तर परफ्यूम मारायचं कारण आता हे सांगते, गोष्टी सांगता सांगता की वॉशरूमला गेली होती मी, का गंदा वासाचा कोण काय करून आला काय माहिती. परफ्यूम असा बॅगमध्ये ठेवावा लागतो, कारण इथे पण जर्मन लोक घाण करतात, घाण सोडतात. तर मग डॉक्टरांनी अल्ट्रासाऊंड नाही केलं, पण बाकी चेकअप केलेलं आहे. आणि आणखी एक टेस्ट केली, बॅक्टेरियल इन्फेक्शन, वजायनामधनं काही प्रॉब्लेम असं असतं ना ते.
आणि ती बाई इकडली आहे वाटते.
आणि बाळाचं हेड डाऊन झालेलं आहे, बाळाचं डोकं खाली आहे सांगितलं आहे.
हा.
बाकी सगळं ठीक आहे. Ultrasound next to next week होईल. आता प्रत्येक वीकला इथे यायचं आहे, बघू काय होते, बट बाकी मस्त झालं आहे चेकअप.
आणि आता वाट बघायला लावलेली आहे की जे आता बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी जे टेस्ट केले त्याचे रिपोर्ट्स देतील, ते काय आहे ते चेक करून सांगतील. बघू. हे बघा, टाइमपास करणारा माणूस. ओके, तर आता आम्ही निघतो इथून. आणि एक जी टेस्ट केली होती आम्ही, वजायनामधनं एक लिक्विड घेतलेलं होतं, त्याचे इथे पे करावे लागले 29 युरो, कारण ते इन्शुरन्समध्ये कव्हर नव्हते. आणि वेट केलं आम्ही 15 मिनिट, पण फायनली ती निगेटिव्ह निघाली. पॉझिटिव्ह निघाली असती तर त्याच्यामुळे मग त्यांनी अँटीबायोटिक सुरू केले असते, कारण जर ते पॉझिटिव्ह असेल तर मग नंतर बाळावर इफेक्ट होतो त्याचा. तर ही टेस्ट करणं पण खूप गरजेचं आहे. तर डॉक्टर जे काही सांगेल तुम्हाला इथले तर ते करून घ्यायचं बिनधास्त, काही टेन्शन घ्यायचं नाही की पैसे घेतात किंवा काही घेतात. जनरली इथे पैसेवालं काम नाही राहत. आता आम्ही आलो होतो मेडिकलमध्ये, इथल्या स्ट्रेच मार्क ऑइल घ्यायचं होतं तर ते दाखवलं तुम्हाला, तुम्हाला दाखवलं याच्या अगोदर, स्पेशल व्हिडिओ केलेला आहे याच्याबद्दल की हे असं इथलं मेडिकल शॉप असते म्हणून. आता इथली लायब्ररी कशी असते, ओपन लायब्ररी, ती आईला दाखवते. लोक घेत आहे ना पुस्तकं, हे फ्री असते, म्हणजे तुमच्याकडे पुस्तकं असेल ना, तुम्ही वापरत नसाल तर इथे आणून ठेवू शकता आणि तुम्हाला वाटलं तर घेऊन जाऊ शकता.
हो का?
हे ओपन आहे, लॉक नाही, काही नाही, काही नाही त्याला. ही असते ओपन लायब्ररी. आईला पहा, <laughs> फुलं दिसली, फुलं पाहत बसली. चला जाऊ आता आपण. ओके, आता कुठे जायचं रजत?
कुठे जायचं? कधी जायचं का काही खायला?
हो. हे ऑइल, हा आज तर बॅग वगैरे दिली. हा, अरे बापरे, तेलासोबत टिश्यू पेपर पण दिला वाटते. आणि या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे 2 सँडविच, दोन्ही अंड्यांचेच आहेत. हे दुबई काय, दुबई फेमस चॉकलेट. आम्ही आलो आहे आता जर्मनीच्या बेकरीमध्ये कॉफी घ्यायला आणि आता रजत आईला दाखवणार आहे की इथे कॉफी आणि केक वगैरे कसं मिळतं ते. या ठिकाणी आलेला आहे आमचा ब्रेकफास्ट. Thank you Rajat. आईची जर्मनीतली पहिली कॉफी आहे ही, टेस्ट केली आईने. आई कॉफी कशी आहे?
छान आहे.
आवडली जर्मनीची कॉफी? मला हे ॲक्च्युली दुबईचं चॉकलेट हे जे आहे ना, जे काही आहे त्याचं नाव, ते आवडलं, खरंच छान आहे.
ते म्हणायचं ना, का गं तू करायला पाहत नाही, मग कशी करशील? मी एक नोकर ठेवून देईन म्हणे, भांडेवाले ठेवीन, कपडेवाले ठेवीन.
ते तर आहे.
हा
भाड्याली बाई आहे.
हो ना, म्हणजे तर आता आम्ही हॉस्पिटलमधून निघालो, कॉफी पिऊन झालं आमचं, शॉपिंग करून झाली, आता चाललो आम्ही घरी.
ए बाबा चलणार रे.
आणि आता एक किस्सा झाला तो तुमच्यासोबत शेअर करतो आम्ही. तर मी खूप असे कामं वगैरे नाही करायची, तर माझी आई नेहमी म्हणत होती, काय गं रुपाली तू कसं करशील, कामं नाही तुला आहे. तर मी म्हणायची की ठीक आहे ना, नाही तर नाही, मी नोकर ठेवून घेईल सगळ्या कामासाठी. तर आता मला म्हणते, तर मी दरवाजा लावत होती तर दरवाजा लावायला असं ओढावं लागतं मला खूप. तर हा म्हटलं की कोणीतरी ठेवू, कोणाला तरी सांग दरवाजा बंद करायला. तर मी म्हटलं नोकर ठेवावं लागेल दरवाजा बंद करायसाठी एक जण. तर म्हणून मला आईने किस्सा सांगितला, पण इथे नोकरच मिळत नाही. पण मग रजतने मला सांगितलं की अरे इथे नोकर मिळत नाही पण बाकीच्या गोष्टींसाठी तर आहे ना, वॉशिंग मशीन आहे, डिशवॉशर आहे, घर, हा व्हॅक्युम क्लीनर आहे, आणि मदत करायला नवरा आहे, <laughs> ड्रायव्हर आहे.
डिशवॉशर आहे, रोबोटवाला व्हॅक्युम क्लीनर आहे, हा ड्रायव्हर आहे.
तर म्हणजे हा, म्हणजे जी मी म्हणत होती लहानपणापासून की ठीक आहे ना, मी ठेवून घेईल नोकर असतं, तर ते ठेवायची मला गरज पडली नाही, पण माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहे.
नोकर नाही भेटला तर काय झालं, नवरा भेटला आणि इलेक्ट्रॉनिक सगळे मशीन भेटले, अजून काय पाहिजे?
आणि माझे बाबा नव्हते करू देत ना ग,
नाही, घरचे कामं नाही.
माझे बाबा करू देत नव्हते कामं, कारण मी अभ्यास म्हणजे तिला, म्हणजे बाबा म्हणायचे की अभ्यास करू दे तिला, फक्त अभ्यास आणि अभ्यास. चला आम्ही आलो आहे घरी आता, गाडी पार्क केली आहे रजतनी. तर आम्ही मगाशीच घरी पोहोचलो होतो, पण व्हिडिओला एंड केलेला नाही. आता व्हिडिओला एंड करत आहे, पण आता आम्ही घराच्या बाहेर चाललो, पण आता घराच्या बाहेरचा जो जाणारा शूट करणार नाही आहे. तर हॉस्पिटल कसं होतं आणि काय होतं याच्याबद्दल मी या अगोदरच बरीचशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पण हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आणि अजून पण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.